तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
अज्ञात वाहनाच्या धडकेत मुलगा जखमी तर आईचा जागीच मृत्यू. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर शुक्रवारी दिनांक 28 रोजी रात्री 10च्या सुमारास अज्ञात वाहनाच्या धडकेत अमीन अकबर कडगावकर, राहणार हुपरी, वयवर्ष 52 यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांचा मुलगा राज अकबर कडगावकर हा जखमी झाला आहे. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की अमिना व राज हे दोघे हुपरी MIDCकडून आजरा मार्गे MH 51 D 8202 या दुचाकीवरून जात होते. वेदगंगा ब्रिजवर गाडी आली असता गाडी स्लिप होऊन दोघे रस्त्यावर कोसळले. या अपघातातून सावरेपर्यंत पाठीमागून येणाऱ्या एका अज्ञात वाहनाने अमिना यांच्या अंगावर गाडी घातल्याने त्या जागीच ठार झाल्या. घटना समजताच घटनास्थळी निपाणी ग्रामीण पोलीस स्थानकाचे उपनिरीक्षक व कर्मचाऱ्यांनी येऊन पंचनामा केला.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.